खरं म्हणजे हे सर्व जनतेचं प्रेम आहे की बबलू पांचाळबद्दल आदर आहे. बबलू पांचाळ सेवा करतो म्हणून त्याला हे मनात त्यांच्या आहे. आणि त्या लोकांनी जाणतात ती लोकं की आपल्याला सेवेसाठी कोण धावून येणार आहे, सुखादुखामध्ये कोण येणार आहे, म्हणून ती लोकं कार्यकर्ते आणि जनता आपली बोलते की आपण हॅट्रिक करणार आहे. पण हॅट्रिक आम्ही हवेमध्ये न जाता आम्हाला ग्राउंडवर काम करायचं आहे, घरांच्या वन टू वन जायचं आहे, तरच आम्ही जिंकणार. भारतीय जनता पार्टीचा कमळ आणि मुंबई महानगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा महापौर बसणार आहे. आणि जेवढी मेहनत करताय तेवढी आम्ही जास्तीत जास्त मेहनत करणार.
जनतेला काय अपील करणार आहे गोवंडी एकशे चव्वेचाळीस जनतेला?
एकशे चव्वेचाळीस जनतेला काय अपील हेच करेल की बबलू पांचाळ तुमच्या घरातला मुलगा कुटुंबासारखा आहे, अहोरात्र काम करतो. आम्ही फोटोबाजी जास्ती करत नाही, सेवा जास्ती करतो. त्यासाठी लोकांनी आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी ठेवलेला आहे आणि आताही ठेवतील हा मला विश्वास आहे आणि मी जिंकणार हाही विश्वास मला आहे.
मी जनतेला एकच अपील करणार, आम्ही जी केलेली गेले तेरा वर्षाची जी कामं, ते दोनदा, एकदा बाई नगरसेवक, आता वहिनीचा नगरसेवक दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसपर्यंत, त्यानंतर दोन हजार बावीसला संपल्याच्या नंतरसुद्धा आपण ज्या कोरोना काळामध्ये परत परत कोरोना काळामध्ये केलेलं वॅक्सिन सेंटर, अजून जनतेची नगरसेवक नसतानासुद्धा केलेली कामं, केलेली कामाचा पाठपुरवठा, विकास कामं, आम्ही ह्याच याच्यावरती विकास कामाच्यावरती आम्ही जनतेकडे आम्ही परत मत मागायला जाणार आहोत.
कुठला वार्डला बाबू
लोकांना काय आवाहन करणार?
लोकांना लोकांना एकच आवाहन करणार आहे की जो सुखादुखात जो काम करतो, जो जनतेसाठी धावून येतो, असा असा आपला एकच स्थानिक आपला नगरसेवक आहे आणि आपला तेच आता उमेदवार म्हणून आता आपल्याला हा आपला हा वॉर्ड जो एकशे चव्वेचाळीसचा खुला वर्ग झालेला आहे, त्यामुळे आपल्याला आपल्याला जे जे जनतेला जो जनतेच्या मनामध्ये जनतेच्या मनामध्ये जो उमेदवार आहे तोच उमेदवार आपल्याला सर्वांना लाभलेला आहे. जनतेची सुद्धा आमच्या वॉर्ड क्रमांक एकशे चव्वेचाळीसची जे गावठाण आहेत, एस आर ए प्र एस आर एवाले बिल्डिंग आहेत, काही छोटे छोटे वाड्या आहेत, सर्वांची एकच इच्छा आहे की इकडं बबलू पांचाळ साहेबांना तिकीट मिळावी. आणि मी खरोखर भारतीय जनता पार्टीचा मनापासून धन्यवाद करतो की त्यांनी काम करणाऱ्याला एकदा पुन्हा एकदा संधी दिली आणि आपला विभाग आपल्या या एकशे चव्वेचाळीसच्या विभागाचा कायापालट करण्यासाठी अजून एक संधी दिली. त्याबद्दल मी खरोखर भाजप भाजप पार- पार्टीचा मी खूप आभार व्यक्त करतो.
तीन चार वर्ष झाला, दोन हजार बावीस पासून कोणी नगरसेवक नाहीये, तरी बबलूभाई जनतामध्ये कायम आहे. काही समस्या असेल तर तिथे अ, जनतेसाठी ते कायम उपलब्ध असतात. त्यांचे कार्यकर्ते अ, असतात, काय फोन केला तरी ते असतात. त्याबद्दल काय?
अ, कसं आहे, मी मी वॉर्डचा त्या अध्यक्ष आहे आणि अ, मी पूर्ण वेळ आपल्या वॉर्डसाठीच देतो. आणि मला सकाळी आम्हाला कुठलीही तक्रार आली, समजा गटार अ, गटार भरलेल्याची त- तक्रार आली, पाण्याची तक्रार आली किंवा लाईट पोल असं बंद आली, मी ताबडतोब आम्ही सर्व कार्यकर्ते, सर्व ऑफिसमधले आम्ही सर्व जे मेंबर आहोत, आम्ही आम्ही सर्व मिळून त्याचा ताबडतोब फॉलोअप घेतो आणि होईल असं आम्ही सांगत नाही, आम्ही करूनच आम्ही काम करूनच दाखवतो. कारण अ, बबलू पांचाळ साहेबांमुळेच ही सगळी कामं होतात.
काय वाटतंय, जनता यांना परत एकदा तिसऱ्या वेळी हॅट्रिक मारणार आहे?
एकशे एक टक्का हॅट्रिक तर आम्ही आजच आम्ही हॅट्रिक म्हणजे आ- आजच आम्ही विजय जल्लोष साजरा केला आणि अ, येणाऱ्या सोळा तारखेला एकशे एक टक्का गुलाल आपलाच असेल आणि आम्हीच गुलाल उधळणार, हे शंभर टक्के हे जनतेच्याच मनामधलं मनामध्ये हे वक्तव्य आहे.
भारतीय जनता पार्टीने दाखवलेला विश्वास आणि लोकांनी दिलेली पसंती आणि आज दिलेला आज आज म्हणजे तिकीट याच्या संदर्भात आलेली रॅली याच्यावरनं सांगतो, आजचा विजय पंधरा सोळा तारखेचा विजय आज झालेला आहे. फक्त सोळा तारखेला कागदोपत्री जो विजय आहे तो होणार आहे.
आवाहन काय करणार आहे जनतेला? काय आव्हान स्थानिक जनता जे गावकरी असतील, गोवंडी गावचे किंवा देवनार गावचे, त्यांना काय आव्हान?
कालपर्यंत जे सुखादुःखात होते, आपल्याबरोबर होते, करोना काळ होता, करोना काळात सख्खा भाऊ पण आपल्या कुटुंबात जात नव्हता एकमेकांच्या संदर्भात. हा ही व्यक्ती आहे बबलू पांचाळ म्हणून नगरसेवक नाही, जनतेचा सेवक म्हणून करोना काळात धावत होती. घरामध्ये तीन महिन्याचा मुलगा होता त्यांचा, म्हणजे एक वर्ष पूर्ण नव्हतं त्या मुलाला. अशा काळामध्ये स्वतःचं कुटुंब न बघता जनतेचं कुटुंब बघितलेला असा नेता आहे. या नेत्याला पुन्हा एकदा संधी मिळावी ही नम्र विनंती आहे.
साहेब, काही लोक माझी कुटुंब फक्त माझी जबाबदारी बघतात, बबलूभाई सर्वांचे कुटुंब सोबत होते अ, अ, कोविडच्या काळात.
हा, खरी गोष्ट आहे ना. काय ज्या दिवशी कुटुंब आपली माझी जबाबदारी माझं कुटुंब हे स्वार्थ झालं आणि माझं कुटुंब म्हणजे माझं मतदार कुटुंब हे आहे, संघ आहे, हा माझं कुटुंब आहे, असा नेता बघणारा बबलू पांचाळ होता. त्यामुळे लोकांची पसंती आहे आज.